महायुतीत मनोमिलन व्हावं यासाठी पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. उद्या षण्मुखानंद सभागृहात मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तिन्ही पक्षाचे पदाधिकारी एकत्र येणार आहेत. शिंदे, फडणवीस, अजित पवार मार्गदर्शन करणार आहेत, तर आगामी विधानसभेसाठी मार्गदर्शन करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर महायुतीत मनोमिलन व्हावं यासाठी पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तर उद्या षण्मुखानंद मध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तिन्ही पक्षाचे पदाधिकारी यावेळी एकत्र येत शिंदे, फडणवीस, अजित पवार या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत, तर आगामी विधानसभेसाठी मार्गदर्शन करणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर विधानसभा निवडणूक तीन पक्षांचे पदाधिकारी अंतर्गत मतभेद संपवून एकत्र काम करावे यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर उद्या षण्मुखानंद सभागृहात या मेळाव्याचं आयोजन असणार आहे. या मेळाव्यात तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, नेते सगळे उपस्थित असतील आणि नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना शिंदे, फडणवीस, अजित पवार मार्गदर्शन करणार आहेत. तर उद्या षण्मुखानंद सभागृहात या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महायुतीतील मनोमिलन व्हावं यासाठी या पदाधिकारी मेळावा घेण्यात येतोय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, षण्मुखानंद सभागृहात महायुतीत मनोमिलन व्हावं यासाठी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, काय अधिकची माहिती आहे?
उद्या सायंकाळी हा एक मेळावा होतो, ज्याच्यामध्ये जिल्हा पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष तिन्ही पक्षाचे उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातनं स्थानिक मतभेद कमी करणं आणि मनोमिलन करण्याचा एक भाग म्हणून सर्व तिन्ही पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे. आपणास माहित आहे की लोकसभेच्या निवडणुकीत कुठेतरी मनभेद होते आणि त्याचा फटका बसला असं एक कुजबूज सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते यावेळेस मार्गदर्शन करतील. राज्याचे मुख्यमंत्री तसंच दोन्ही मुख्यमंत्री यावर भाषण करतील आणि तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून एकत्रित येण्याच्या सूचना देतील असं दिसून येत आहे.
अगदीच धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.